नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी तसा कमजोर होऊ लागला आहे. दोन्ही समुद्रातही फारसं पावसाळी वातावरण नाही, परंतु या वातावरणात दीर्घावधीच्या अंदाजामध्ये काही बदल होतो का हे आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या स उपग्रही छायाचित्रामध्ये आपण समोर बघतो की कोणत्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती सध्या फारशी महाराष्ट्रात नाही, त्यामुळे लगेचच पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं नाही. आपण बघतो की केवळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण आपण बघतो किंवा सोलापूरच्या दक्षिणेला थोडं ढगाळ वातावरण होत आहे, परंतु यातून फार पाऊस पडेल असं नाही. आपण चौदा तारखेला एकूणच भारतातील पावसाचा अंदाज घेतला तर फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डीचं वातावरण आहे, थोडं पश्चिम बंगालच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र आहे, केरळच्या दरम्यान थोडं पावसाचं क्षेत्र आहे, परंतु पावसाचं वातावरण कमी झालं आहे. पंधरा तारखेला कुठल्याही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात किंवा भारतात राहणार नाही. पावसाच्या वातावरणात सोळा तारखेला बदल होण्याची शक्यता असून मध्य भारतावर मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. हे वातावरण वाढत जाण्याची शक्यता सतरा तारखेला आहे. अठरा तारखेला मात्र हे थोडं छत्तीसगडच्या दिशेने पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. अठरा एकोणीस तारखेला देखील हे वातावरण मध्य भारतावर बऱ्याच काळ दिसतंय. यामध्ये वाढ होते जवळपास पश्चिम बंगाल, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, खास करून विदर्भ या ठिकाणी या पावसाळी वातावरणाची शक्यता कायम राहिलेली आहे. पण दुसरा एक हवामानात असा बदल बघतो की कर्नाटकमध्ये किंवा तामिळनाडू आणि केरळमध्ये खूप कालावधीनंतर म्हणजे मान्सून संपल्यानंतर पहिल्यांदा पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. त्यामुळे हा हवामानातला बदल आहे. पहिल्यांदा कुठेतरी आपण बघतो की वातावरण बदलतं आहे आणि केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होते. एकाच वेळेस उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांच्या टोकांना पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचं वातावरण आता बनू लागलं आहे आणि हा पूर्वमोसमी पावसाचं लक्षण आहे. या दोन्ही सिस्टमची जशी तीव्रता वाढत जाईल तसं पूर्वमोसमी पावसाचं वातावरणही वाढत जाईल. स्कायमेटने देखील एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये पावसाची शक्यता पहिल्यांदा वर्तवली आहे. वीस तारखेला हे संपूर्ण वातावरण पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये तयार होईल असा अंदाज आहे. आपण वीस तारखेनंतर जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण आता बराच काळ राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार दोन दिवस भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण चौदा पंधराला राहणार नाही असं स्पष्ट दिसत आहे. सोळा तारखेला मात्र ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ, तेलंगणा, मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. सतरा तारखेला हे आणखी प्रभावी होणं अपेक्षित आहे. अठरा तारखेला देखील हे वातावरण आणखी प्रभावी होत जाईल. एकोणीस तारखेला याचा प्रभाव कायम दाखवण्यात आला आहे. वीस तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव पहिल्यांदा कमी दाबाच्या स्वरूपात मोठ्या क्षेत्रावर प्रभावी होईल आणि नंतर हे पूर्व भारतात निघून जाईल. तेवीस तारखेला वातावरणामध्ये केरळच्या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. पूर्व भारत, उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे. चोवीस तारखेला या वातावरणात थोडी वाढ होताना बघतो आपण. सव्वीस तारखेला संपूर्ण भारतामध्ये ढगाळ वातावरण अधिक प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. पंचवीस सव्वीस तारखेनंतर भारतातील बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहू शकतं असा अंदाज आहे. या मॉडेलनुसार तरी महाराष्ट्रामध्ये कुठेही फारशी ढगाळ परिस्थिती चोवीस तासातलं पावसाळी वातावरण दिसत नाही. आपण बघतो सध्या भारतामध्ये चौदा तारखेला कुठेही पावसाळी परिस्थिती नाही. एक हजार बारा हेक्टोपास्कलचं वातावरण महाराष्ट्रावर राहणार आहे. चौदा पंधरा सोळापर्यंत जवळपास पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता नाही. जी एफ एस मॉडेल मात्र सतरा तारखेपासून पुढे वीस तारखेपर्यंत बऱ्याच राज्यात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज देत आहेत. मात्र E C M W F मॉडेलने यावर फारसा अंदाज दिलेला नाही. एकूणच दुपारच्या तापमानात एक अंशाने घट झाली आहे. उत्तर भारतात अधूनमधून येत असलेल्या डब्ल्यू डींचा परिणाम हा महाराष्ट्राच्या तापमानावर होतो आणि त्यामुळे मार्चमध्ये हे एकोणचाळीस अंशापर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. या मॉडेलने देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये पुढील दहा दिवसात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आपण जरी धावता अंदाज चौदा पंधराला बघितला तर विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती होऊ लागते सोळा तारखेला. हलकं पावसाळी वातावरणही आजूबाजूला गोंदियाच्या होऊ शकतं. आपण बघतो की या मॉडेलने आतापर्यंत पावसाळी परिस्थिती दाखवलेली नव्हती, मात्र या मॉडेलने आता पावसाळी परिस्थिती दाखवायला सुरुवात केली आहे. पहिल्यांदा गोंदिया जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाज सतरा तारखेला येतो आहे, म्हणजे आता वातावरणात बदल होऊ लागला आहे. सतरा तारखेला पहिल्यांदा आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण दिसू लागलं आहे. शिवाय आदिलाबाद, चंद्रपूरच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती दिसू लागली आहे. हवामानात आता बदल होतोय.
या मॉडेलने देखील अधूनमधून पावसाळी परिस्थिती दाखवायला सुरुवात केली आहे. आपण बघतो की सध्या भंडारा, गोंदिया आणि नागपूर, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा, यवतमाळपर्यंत, यवतमाळचा पूर्वेकडील भाग देखील पावसाचा असू शकतो. त्यामुळे पहिल्यांदा या मॉडेलने आपल्याला पावसाचा अंदाज एकोणीस तारखेला द्यायला सुरुवात केली आहे. कारण हवामान जसं बदलेल तशा प्रकारे या ठिकाणचा अंदाजही बदलणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.